अकोला अकोट रोडसाठी शासनाला लाज वाटली पाहिजे. अकोल्यातले लोकप्रतिनिधी कुठे आहे? आज अकोला अकोट रोड 9 वर्ष झाले, 9 वर्षात समृद्धी झाला, मोठमोठे हायवे होत आहे. आम्हाला त्याचं काही देणं घेणं नाही. आम्हाला आमच्या गावापासून तर अकोल्यापर्यंत येणारा अकोट अकोला रोड पाहिजे. या रोडसाठी आज आमचे मित्र, माझे परम मित्र पत्रकार रविभाऊ यांना आज उपोषण करायचे काम पडलेलं आहे. म्हणजे पत्रकार असून पत्रकाराला उपोषण करायला काम पडत आहे, याच्यापेक्षा किती भ्रष्ट काम चालू आहे. यांना पाठीचा कणा नसलेले लोक आपण निवडून देत आहे आणि त्यांनी मजा मारायचं काम चालू आहे. आपण काय करतो चुकीचं, जेव्हा इलेक्शन येते तेव्हा यांना मतं देतो आणि तेव्हा यांची कॉलर पकडून जाब विचारायला पाहिजे की रोड करता तेव्हाच मतदान करा, नाही तर आम्ही मतदान करणार नाही. अशा मूर्ख लोकांना यापुढे निवडून न देता फक्त आपला अकोला अकोट रोड करायसाठी जो भांडण रविभाऊ सारख्याच्या पाठीशी आपण सगळ्यांना उभे राहिलो पाहिजे आणि रविभाऊच्या मागे उभे राहून असा नवीन चेहरा आपल्या अकोट मतदारसंघासाठी आपण पाहू आणि सगळ्यांनी त्यांच्या पाठीमागे सशक्तपणे उभे राहू. जय हिंद, जय महाराष्ट्र.